तर मी आलो होतो शहापूरच्या जंगलामध्ये. या जंगलात आपले हे सुनील मोतीरामजी येऊल येऊले आहेत. तर यायच्या शेतामध्ये पहा तुम्ही, पहा राजो, हा नवीनच ट्रॅक्टर होता ना, दोन हजार तेवीसचा ट्रॅक्टर होता म्हणते. रात्री ते संध्याकाळच्या वेळेस इकडे चक्कर मारायला आले आणि चक्कर मारता येता पाहता तर एवढी मोठी आग की वर पहा तुम्ही, हे आंब्याचं झाड पहा किती भय, म्हणजे किती आंबे होते याले, निरा कोळशासारखं आंब्याचं झाड झालं. कसं झालं की ट्रॅक्टर हा सांगून राहिले की चार साडेचार लाखाचं हे नुकसान झालं. आणि याच्यात म्हणते डीपच्या नळ्या होत्या आजू आजूबाजूला. हे पहा तुम्ही, हे खालच्या साईडले पहा, हे पहा, हे पहा, हे हे पाणी पाणी झालं पूर्ण या नळीचं. हे इकडे हे हे- इकडे भरून ठेवल्या होत्या सगळ्या नळ्या. हे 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 सगळं हे हे माती नाही आहे, हे पाणी झालं, हे पुऱ्या नळीचं पाणी झालं. हे पहा, हे ना कसं तरी हे इथली आग विझवली म्हणते बाबा. मी पाहून राहिलो राजू, बरं झालं इकडे समजा गहू नव्हता. आता पाहून राहिलो आपण हरेकाच्या जंगलात कुठं गव्हाचं नुकसान होऊन राहिलं, कुठं कायचं कायचं. आता एवढे बाजिंदे लोक आहेत की झालं काय, उभ्या ट्रॅक्टराला आग लावणं म्हणजे मला समजूनच नाही राहिले काय दुश्मनी होती या माणसासोबत. म्हणजे उभ्या ट्रॅक्टरला ट्रॅक्टराला आग लावून देणं आणि चाललं जाणं. बाजूची तुम्ही इकडल्या बाजूची आता हे शेत पहा, या शेतातले पाय हे चार ते पाच जे झाड आहे ते संत्र्याचे, हे आगीनं पूर्ण खाक झाले आहेत. हे एक अं, यांच्या शेतातलं जुनं झाड होतं, याचं काय काय हे जांभ्याचं, जांभाचं झाड होतं, हे तर पुरत झालं राजू. आता काय ले उपळून काढणं आहे. एवढा मोठा वडिलोपार्जित आंब्याचं झाड होतं, हे पुरा खाक झाला. विचारू दादाला आपण कसं काय झालं. आता ते संध्याकाळी आले होते म्हणते सहा सव्वा सहा वाजता, त्यानं पाहिला हा पूर्ण एरिया. विचारू मग दादाला आता. तर या शेताचे मालक आणि या ट्रॅक्टरचे ओनर हे सुनील दादा येऊल आहे आपल्यासोबत. सुनील दादा, नेमके तुम्ही सहा सव्वा सहा वाजता आले तर काय पाहिलं तुम्ही इथं? डायरेक्ट आग लागली होती की?
मी आलो त्यावेळेस आग लागलेली होती, मागचे टायर जळत होते, हे संपूर्ण जळलेलं होतं. आल्याबरोबर मी टाक्यातलं पाणी घेतलं आणि ते विझवलं सर्व. मग सात सव्वा सात वाजेपर्यंत विझवासाठी वेळ लागला आहे. पूर्ण ट्रॅक्टर जळलेलं होतं ते.
बरं, तुम्ही एकटेच आले होते?
एकटाच होतो मी. कसं आहे आता संध्याकाळचा आम्हाला ते सवय आहे नेहमीची शेतात येण्याची, तर संध्याकाळी आलो मी, आल्यानंतर पाहिलं तर हे पेटलेलं दिसलं.
तुम्ही एकटेच होते की इथं? म्हणजे आजूबाजूला कोणीच नव्हतं?
एकटाच होतो. नाही, कोणीच नव्हतं आजूबाजूला, मी एकटाच होतो. ते विझवलं. त्याच्यानंतर मग मी पावणे सात एक वाजता घरी जायला निघालो. मग माझ्या शेजारी कोणी लोक होते, त्यांना आवाज दिला, मग ते दाखवलं आणि मग ते राहिलं सुरलं विझवलं.
तर दादा मग तुम्ही पोलीस स्टेशन वगैरे गेले नाही काय?
पोलीस स्टेशनला गेलो होतो, त्यांचं असं म्हणणं आलं की बा दोन एक दिवस पाहू म्हणे आपण, काही माहीत पडते काय, त्याच्यानंतर म्हणे आपण ऍक्शन घेऊ म्हणे काय.
पोलीस स्टेशन कोणतं आहे?
Paratwada police station.